नमस्कार. कोल्हापूर सिटी क्रिमिनल बार असोसिएशनचे अध्यक्ष अ, दत्ताजी कवाळे आणि सचिव संदीप पाटील यांच्याशी आपण टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून संपर्क साधत आहोत. अ, सर, ज- जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तुम्ही मागणी केली होती आणि त्याला अ, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन तुमची मागणीची तत्वता मान्य केलेली आहे आणि सध्या सगळ्या सगळ्या दत्ताजी फार चर्चा आहे सगळीकडे. काय नेमका विषय?
नमस्कार, मी ॲडव्होकेट दत्ताजी कवाळे, कोल्हापूर सिटी क्रिमिनल बारचा अध्यक्ष. माझे सहकारी आमच्या बारचे सेक्रेटरी संदीप पाटील. फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष सर्वसाधारण सभा आमच्या बारतर्फे आयोजित केली गेली की जी सभा वकिलांच्यासाठी दैनंदिन कामकाजामध्ये ज्या काही अडीअडचणी येतात त्या अनुषंगाने त्या मीटिंग विशेष सर्वसाधारण सभामध्ये उहापोह झाला, चर्चा झाला आणि एक प्रकर्षानं एक प्रश्न समोर आला की क्रिमिनल मॅटर्स जे आहेत तर संबंधित पोलीस स्टेशनकडून विशेष पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी जे आहेत ते विशेष वकिलांच्या नावानं काही कामं पाठवतात, तेव्हा का ते तेच वकील द्यावं अशा पद्धतीची सक्ती किंवा ते वकील निवडण्यासाठी त्यांच्यावरती दबाव आणतात, अशी बाब आमच्या निदर्शनास आली. सदरची बाब क्रिमिनल प्रॅक्टिशनरच्या माध्यमातून बघायला गेलं तर अतिशय गंभीर स्वरूपाची होती. त्यामुळं त्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये सर्वानुमते एकमतानं ठराव मंजूर केला गेला की असे जे काही पोलीस कर्मचारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील जे विशेष वकिलांची निवड करण्यासाठी पक्षकारांच्यावर दबाव आणतात त्यांच्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतला जावा आणि त्या संदर्भात माननीय पोलीस जिल्हा पोलीस जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तशा पद्धतीचा ठराव करून ते निवेदन दिलं जावं, अशा पद्धतीचा ठराव पारित झाला आणि तो ठराव मंजूर झाल्यानंतर आम्ही सर्व आमचे पदाधिकारी, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आमच्यासहित यांच्यासहित आम्ही एकोणीस पाच दोन हजार सव्वीस रोजी माननीय जिल्हा पोलीस प्रमुख आदरणीय योगेश कुमार गुप्ताजी यांना आम्ही यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं की अशा पद्धतीचे काही कोण पोलीस कर्मचारी असतील तर त्यांच्यावरती त्वरित कायदेशीर कार्यवाही व्हावी, कारण नैसर्गिक न्याय तत्वास अनुसरून अशा पद्धतीचे एखाद्या वकिलांच्या एखाद्या वकिलांचं नाव निवड करण्यास सक्ती करणं किंवा त्या वकिलांच्याकडे जाण्यासाठी पक्षकारावर किंवा आरोपीवर दबाव आणणं हे गंभीर स्वरूपाचं प्रकरण असून अनेक ज्युनियर वकील्स आहेत किंवा जे सिनियर वकील्स आहेत त्यांना अशा पद्धतीचं काम जे त्यांच्या आरोपीच्या वकिला संमतीने मिळायला पाहिजे स अशा पद्धतीचं ते काम मिळत नाही. ही बाब निदर्शनास आणल्या आणल्यानंतर माननीय जिल्हा पोलीस प्रमुख सो यांनी तात्काळ त्याच्यावरती ॲक्शन घेतली, त्या आमच्या निवेदनाची दखल घेतली आणि दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हा पोलीस प्रमुख सो यांनी अशा पद्धतीचे लेखी आदेश दिलेले आहेत की अशा पद्धतीचा जर का पोलीस कर्मचारी कोण अशा पद्धतीनं एखाद्या वकिलांचं नाव निवडण्यासाठी आरोपीवरती दबाव आणत असेल, तशी सक्ती करत असेल तर तो नैसर्गिक न्यायतत्वास अनुसरून होणार नाही किंवा त्यानं त्याच्या कर्तव्यामध्ये तशा पद्धतीची केलेली ती कसूर असेल तर आणि ही जर का गोष्ट एक एखादा कर्मचारी अशा पद्धतीने एखाद्या वकिलाचं नाव निवडू निवडण्यासाठी एखाद्या कोणत्याही आरोपीवर दबाव आणत असेल तर त्या आणि तसं निदर्शनास आले तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई केली जाईल अशा पद्धतीचे लेखी आदेश माननीय जिल्हा पोलीस प्रमुख सो योगेश कुमार गुप्ताजी यांनी दिलेले आहेत. त्यामुळं कोल्हापूर सिटी क्रिमिनल बारचा अध्यक्ष या नात्यानं कोल्हापूर सिटी क्रिमिनल बारच्या वतीनं मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.
तुमची बातमी सकारात्मक मंजूर झालेली आहे. अ, पाटील सर, आपण अ, काय विषय सांगू शकता की अ, ह्याचा फॉलोअप कसा असणार आहे किंवा ही परिस्थिती काय आहे?
यामध्ये जर बघायला गेलं तर आता जो संबंधित पोलीस अधिकारी आहे किंवा अंमलदार आहेत, ठाणे अंमलदार असतील किंवा कोण त्या आरोपीच्या व बाजूनं कोण वकील नसेल, त्यावेळी जर नाव सुचवत असतील तर तात्काळ त्या पोलीस पोलिसांना जर स पोलीस अधीक्षकांना ही जर तक्रार गेली तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. अशा पद्धतीच्या पुढच्या वाटचाली होतील.
अ, अ, संघटनेची तुम्ही जी मागणी अ, साहेब मान्य झालेली आहे कवाळे साहेब, तर अ, ह्याचा फॉलोअप तुमच्याकडे काय असणार आहे किंवा पुढं काय
नाही, नक्कीच मी असं सांगितल्या पद्धतीनं आदेश माननीय जिल्हा पोलीस प्रमुख सो यांनी त्यांच्या लेखी आदेशामध्येच असं नमूद केलेलं आहे की असा एखादा पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी जर का निदर्शनास आला आणि आम्ही तशा पद्धतीने त्यांच्यावर तक्रार केली तर तात्काळ त्याच्यावरती कायदेशीर आणि गंभीर स्वरूपाची कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचं साहेबांनी आम्हाला आश्वासन, लेखी आश्वासन दिलेलं आहे.
अ, नवीन पोलीस प्रमुख गुप्ता यांनी आप- कोल्हापुरात कार्यभार घेतल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या कामाचा आणि सकारात्मक असा धडाका लावलेला आहे आणि वकिलांची मागणी तत्वता मान्य करून त्यांनी त्या तात्काळ त्याचे आदेश दिलेले आहेत अ, आणि त्यामुळे एक नवीन अ, चांगला संदेश या ठिकाणी गेलेला आहे. अ, दोन्ही पदाधिकारी अ, कवाळे सर आणि पाटील यांनी आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल धन्यवाद.